ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिलांच्या संबंधित तीन गुन्ह्यात kalyan परिमंडळ तीनच्या पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत दोषारोपपत्र दाखल केलंय. kalyan पूर्व येथील कोळशेवाडी, kalyan पश्चिम येथील बाजारपेठ आणि डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी डीसीपी अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी केली आहे.
हं. अ, परिमंडळ तीनमध्ये मागील आठवड्यामध्ये अ, जे काही महिलांच्या विषयी गुन्हे दाखल झालेले होते, अशा तीन गुन्ह्यांमध्ये अ, संबंधित पोलीस स्टेशननी अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण तपास पूर्ण करून त्यामध्ये कोर्टामध्ये चार्ज दाखल केलेला आहे. ते तीन गुन्हे जे होते त्याच्यामध्ये विनयभंग, अश्लील हावभाव करणे आणि पॉस्को अशा प्रकारचे गुन्हे अ, बाजारपेठला गुन्हा दाखल झालेला होता. त्यानंतर मानपाडा आणि कोळशेवाडी या तिन्ही पोलीस स्टेशननी अ, सदर गुन्ह्यांचा अठ्ठेचाळीस तासामध्ये तपास पूर्ण केलेला आहे आणि त्यामध्ये अ, चार्जशीट हे माननीय कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. बाजारपेठच्या गुन्ह्यामध्ये तपासी अंमलदार पी एस I Amol Andhale यांनी हा तपास अठ्ठेचाळीस तास पूर्ण केलेला आहे. त्यानंतर मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ए पी I Paul Buddhe यांनी हा तपास पूर्ण केलेला आहे आणि कोळशेवाडीच्या हद्दीमध्ये पी एस I Nalawade यांनी हा जे महिलांविषयीचे गुन्हे दाखल झाले होते त्या महिलांविषयीच्या गुन्ह्यामध्ये हा अठ्ठेचाळीस तासामध्ये अ, तपास पूर्ण करून ते अ, दोषारोप हे कोर्टात दाखल केलेला आहे. आमचा हाच प्रयत्न असेल की महिलांविषयीच्या गुन्ह्यामध्ये आपण बघत असाल की मागच्या आठवड्यामध्ये आपण अ, दामिनी पथक सुद्धा आपल्या परिमंडळ तीनमध्ये सुरू केलेला आहे आणि महिलांच्या विषयी जे काही गुन्हे आहेत त्याच्याबद्दलच्या बद्दलची सेन्सिटिव्ह आणि प्रायोरिटी तपास करणे आणि त्यांना न्याय मिळवून देणे याकरता अ, kalyan परिमंडळामध्ये स्वतःचं कामकाज सुरू आहे. त्या अनुषंगाने ह्या अ, तिन्ही गुन्ह्यामध्ये हे चार्जशीट कोर्टामध्ये दाखल केले आणि आम्ही कोर्टामध्ये सुद्धा याचा पाठपुरावा करत आहोत. जेणेकरून केस लवकरात लवकर अ, ह्याच्यावरती घेऊन बोर्डावरती घेऊन त्या गुन्ह्यामध्ये पण त्यांना शिक्षा होईल याकरता आमचा प्रयत्न आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.